मी सर्वप्रथम सहकार पॅनलच्या पंधराच्या पंधरा लोकांचं बिनविरोध निवडून आल्याबद्दल माझ्या आणि भाऊच्या वतीने मनापासून अभिनंदन करतो आणि ज्यांनी कुठलाही आडावेडा न घेता सर्व विरोधकांनी माघार घेतली त्यांना सगळ्यांना धन्यवाद देतो की आज प्रचंड अडचणीत असलेल्या संस्थेचा इलेक्शनचा खर्च वाचून एका प्रकारे शेतकी संघाला सर्व विरोधकांनी सहकार्य केलं, त्याबद्दल भाऊंच्या आणि माझ्या वतीने मी पहिल्यांदा त्यांचे मनापासून आभार मानतो. एक चांगल्या पद्धतीचा पायंडा त्यांनी या संस्थेमध्ये पाडलेला आहे. माझ्या आणि भाऊच्या अध्यक्षतेखाली, त्यांच्या मार्ग भाऊंच्या मार्गदर्शनाखाली एक अतिशय शांततेत बिनविरोध हे इलेक्शन पार पडलं. परंतु मी निश्चितपणे या सर्व पंधराच्या पंधरा सन्माननीय सदस्यांकडून एक रास्त अपेक्षा व्यक्त करेल की आम्ही दोघांनी मागच्या काळामध्ये जेव्हा पत्रकार परिषद घेतली त्यावेळेस या मतदारसंघातल्या तमाम जनतेला आश्वासित केलेलं आहे, त्यांना आव्हान केलेलं आहे की मागच्या पन्नास वर्षापूर्वी या उत्तर महाराष्ट्रामध्ये वैभव प्राप्त असलेला हा शेतकी संघ वेगवेगळ्या संकटांमुळे अडचणीत आला. आता खऱ्या अर्थाने आमच्या दोघांवर आणि या सर्व सन्माननीय पंधरा संचालकांवर पुन्हा एकदा त्या शेतकी संघाला गतवैभव प्राप्त करून देण्याचं आव्हान किंवा चॅलेंज आमच्या सगळ्यांच्या समोर आहे. मला खात्री आहे सहकारमध्ये भाऊंचाही गाढा अभ्यास आहे, मी सुदैवाने सत्ताधारी आमदार आहे आणि त्याच सत्तेमध्ये भाऊ देखील सहभागी आहे. त्याच्यामुळे राज्य सरकारची मदत घेऊन या सर्व सहकाऱ्यांच्या बरोबर त्या शेतकी संघाला एक चांगल्या पद्धतीचे दिवस आणण्याचा प्रयत्न आम्ही दोघेही मिळून या ठिकाणी करू. मी खूप काही जास्त बोलणार नाही, परंतु सगळ्यांना मनापासून धन्यवाद देईल की त्यांनी कुठलाही आडावेडा न घेता, मग ते रागात असो का संतापात असो, परंतु माघारी घेतल्या आणि आम्हाला सगळ्यांना या ठिकाणी सहकार्य केलं, त्याबद्दल त्यांना मनापासून धन्यवाद देतो आणि पुन्हा एकदा सर्व निवडून आलेल्या संचालकांचे मनापासून अभिनंदन करतो. धन्यवाद.